हाय, मी नीलम. जागतिक महिला दिन 2025 रोजी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, कोल्हापूर येथे प्रमुख पाहुणे आणि दीपप्रज्वलन या कार्यक्रमासाठी मला बोलवण्यात आलं होतं. त्यानिमित्ताने या सर्व समाजसेवी वृत्तीच्या लोकांशी संपर्क साधण्याचा, त्यांच्याशी बोलण्याचा मला एक खूप सुंदर अनुभव मिळाला. तो मी आपणा सर्वांसोबत शेअर करत आहे. Enjoy it and subscribe, like and comment to my channel.
8 रोजी अमेरिकन स्त्री कामगारांनी कामाचे तास कमी व्हावे, म्हणजे 12 तासाचे 10 तास व्हावे व सुरक्षितता इत्यादी मागण्यांसाठी निदर्शनं केली होती. आणि महिलांनी जगामध्ये पहिलाच हा लढा, आपल्या स्वतःच्या हक्कासाठी पहिलाच लढा उभारला होता.
सगळं पालथं घातलेलं आहे, पण असा स्वप्नात पण कधी मी विचार केला नव्हता की मी कधीतरी डेपोमध्ये सुद्धा जाईन म्हणून. इव्हन मी जेलमध्ये सुद्धा जाऊन आलेले आहे, त्यांना सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. माझा ग्रुप घेऊन जाऊन तिथे राखी पौर्णिमा पण केली, म्हणजे जेलमध्ये सुद्धा जाऊन आले होते. डेपो माझ्या स्वप्नात सुद्धा कधी नव्हता. आज ती संधी हिच्यामुळे प्राप्त झाली आणि आपण सगळ्यांनी अर्थातच त्याला मान्यता दिली म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या मध्ये सहभागी होऊ शकले. आणि मला आणखी एक गोष्ट इथली जी काही आवडली असेल तर महिला दिन सगळीकडे फक्त महिलाच साजऱ्या करतात, पण इथे तुम्ही सगळे जेंट्स लेडीज एकत्र करता हे मला मनाला खूप भावलं. हे असं पाहिजे. तर त्या महिला दिनाला खरा अर्थ आहे की जेव्हा सगळे जेंट्स लोक हे ॲक्सेप्ट करून त्यांच्या आनंदात सहभागी होतात. नाहीतर तुमचा महिला दिनाचा कार्यक्रम आहे, तुम्ही तुमचा करा जावा, पण ते इथं नाही, ते मला फार आवडलं, एकदम छान, मस्त. आणि आणखी महिला दिनाच्या निमित्त सांगायच्या ह्या गोष्टी की तुम्हाला सगळ्यांना खरंच माझा सॅल्यूट आहे, कारण तुम्ही सगळ्याजणी हे जे काम करताय ते खरोखर धनुष्यबाण उचलण्यासारखं आहे की स्त्रीला कुठलाही संसार, घरातली कामं जे काही आहे ते कधी सुटलेलं नाही आहे. अष्टावधानी असते आपण असं म्हणतो स्त्री, पण मी तर इथं म्हणेन की तिला 16 हात दिले तरी ते कमीच आहे. इतक्या पद्धतीनं सगळं करून तुम्हाला अगदी टाइम टू टाइम येणे जाणे, कारण हा जॉब काही सोपा नाही आहे. बस डेपोमध्ये काम करणे कुठल्याही पद्धतीचं असू दे, कंडक्टर, ड्रायव्हर जे आतमध्ये असू दे, जे काही असेल त्यातलं कुठलंही काम सोपं नाही आहे. पण सगळ्या लेडीज ज्या पद्धतीनं चॅलेंज स्वीकारून तुम्ही करतात त्याबद्दल सगळ्यांच्यासाठी एक खास जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
आणि असंच तुमच्यामध्ये हा जो हुनर आहे, तो हुनर असाच राहू दे, तो कसा पुढे वाढत जाईल आणि त्यातून तुम्ही पुढे पुढे कसं असतं ह्याच्यामध्ये ॲटोमॅटिक तुम्ही संसारातल्या आपल्या मुलांच्यावर पण इनडायरेक्ट संस्कार करत असतात की आपली मम्मी एवढं करते ना, मग ती इतकं करू शकते, ती घरातलं करू शकते, बाहेरचं करू शकते, तर मी का नाही? हे मुलांच्यावर नकळत संस्कार होत असतात आणि त्यामुळं ती यातून तुम्ही काही न शिकवता ते घडत असतात. म्हणजे तुम्हाला एक असं वाटत असेल जास्त वेळ नसते, मी त्यांना संस्कार देऊ शकत नाही, ही एक रुखरुख आईच्या मनात राहतेच. पण हे सगळं करत असतं तर मुलांना त्याचा अभिमान असतो, माझी आई अशी आहे, माझी आई अशी आहे, आणि हे डोक्यात ठेवून त्याच्या पुढे आपण कसं जाऊ हे मुलं बघत असतात. हा खूप मोठा संस्कार मुलांच्यावर होतो. आणि बाकी मग STच्या बाबतीत किंवा डेपोच्या बाबतीत सांगायचं झालं तर मला सगळ्या जेंट्स लोकांना जरा एक गोष्ट सांगावीशी वाटते, बरोबर आहे का चूक आहे मला माहीत नाही, पण मला सांगावं असं वाटतं तर मी सांगते की असं आपल्या परत ऐकण्यात येतं की सगळ्या लेडीज जेव्हा असतात तेव्हा सगळे खुश असतात बसमध्ये असणारे, मग ती कुठल्याही पद्धतीतलं काम करत असू दे. <laughs> पण जेंट्स लोक असतात त्याच्यामध्ये कसं होतं, विशेषतः संध्याकाळी रात्रीचे बाबा दारू पिऊन ड्रायव्हर गाडी चालवतोय असं आपण वाचतो, ऐकतो, ॲक्सिडेंट झालेले बघतो. मग त्याच्या मागचं जर तुम्ही त्याच्या मागची कारणमीमांसा जर बघितली तर त्यांना काहीतरी त्रास असतो, काहीतरी अडचणी असतात किंवा कधीतरी चुकून वाईट संगत लागलेली असते, ही सगळी कारणं असतात. पण माझा तुम्हाला सगळ्यांना प्रश्न आहे, महिलांना तुमच्यापेक्षा जास्त प्रॉब्लेम्स असतात. तुम्हाला महिला दिसतात का हो कुठं दारू पिताना, दारू पिऊन गाडी चालवताना दिसतात का? नाही ना. मग त्या जर एवढ्या शरीरानं तुमच्यापेक्षा कमकुवत आहेत तरी त्या हे सगळं जर निभावू शकतात तर पुरुषांना दारूचीच का लागते? सगळ्यांना मनातून हसू येत असेल आतमध्ये की त्याचा तुम्हाला कशाला आधार पाहिजे. पण त्याच्याऐवजी मी जे मगाशी सांगत होते माइंड पॉवर, ह्या पद्धतीनं तुम्ही जर स्वतः स्वतःला ओळखून स्वतःच्या माइंड पॉवर जर तुम्ही वाढवली तर जगामध्ये तुम्हाला अशक्य असं काही नाहीच आहे. इतकं सुंदर जीवन परमेश्वरानं आपल्याला दिलेलं आहे, तर ते फुलवायचं कसं आणि आपल्या सानिध्यात येणाऱ्या माणसाला आपल्याकडून प्रेम, सहवास, आनंद कसा मिळेल हे जर तुम्ही बघितलं, उलट तुम्ही म्हणजे अक्षरशः सगळेजण चालते बोलते पुस्तक आहात. खरं तर तुमच्याकडे म्हणजे सगळ्या अनुभवांचा एवढा खजिना आहे की आमच्याकडे सुद्धा तेवढा असणार नाही. तुम्हाला प्रत्येक वेळेला प्रत्येक माणूस वेगळा, प्रत्येक व्यक्ती वेगळी, त्याचं बिहेवियर वेगळं, किंवा त्यांनी येता जाता जे काही बोलत असतील ते तुमच्या कानावर पडत असतं, त्यामुळं तुमचं बाकीचं नॉलेज प्रचंड वाढलेलं असतं, यात काही शंका नाही आहे. मग एवढं सगळं तुमच्याकडे जर चांगलं असताना तुम्ही स्वतःला कमी का लेखता?
अरे कंडक्टर आणि ड्रायव्हर आहे म्हणजे काय कमी दर्जा असं तुम्ही समजता का? अजिबात नाही. मी म्हणेन जगात सर्वश्रेष्ठ कोण असतील तर हे लोक, कारण ह्यांच्यासारखी समाजसेवा दुसरं कोण करतच नाही, आणि ती पण निस्वार्थीपणे. त्याच्यामध्ये फक्त तुम्ही पैसे कमवणे हा हेतू असतच नाही, कोणीही असू दे, मग लेडीज असू दे का जेंट्स असू दे, तर ते आपल्याला दिलेलं काम आपण कसं नीट निभावं. तर मग त्याच्यामध्ये ही एक गोष्ट मी जरूर सांगेन की असे तुमचे जर कोण मित्र असतील तर त्यांना जरूर त्यापासून परावृत्त करण्यासाठी माइंड पॉवर हे सेशन शिकायला सांगा. आणि माझं त्यासाठी यूट्यूब चॅनल आहे, माझे 2 यूट्यूब चॅनल आहेत, एक बोलकी पुस्तके म्हणून, त्याच्यामध्ये ज्यांना कोणाला म्हणजे वाचता येत नाही किंवा सिनियर सिटीजन्स की ज्यांना फक्त चांगल्या पद्धतीने कळेल की हाताने स्पर्श करून उपचार करण्याची पद्धत म्हणजेच रे आणि की, हे आपली मूळची भारतीय संस्कृतीमधील ही पद्धत आहे. पण पूर्वीच्या काळी कसं होतं, ऋषी मुनींच्याकडे विद्यार्थी जाऊन राहायचे आणि तिथे जाऊन शिकायचे, त्यामुळे आपल्यासारखं पूर्वी पुस्तकं किंवा असं मटेरियल काही उपलब्ध असायचं नाही. आणि ह्या अशाच काहीतरी कॅलॅमिटीज ज्या काही नैसर्गिक आल्या असतील त्यामध्ये समजा ते गुरु आणि ते विद्यार्थी सगळे जर नामशेष झाले तर ती विद्या तिथेच लुप्त झाली. अशा पद्धतीनं ही आपली विद्या लुप्त झाली होती. आणि नंतर त्याचा शोध घेणे किंवा त्याच्यावर अभ्यास करणे आणि नेमकी काय होती हे सगळं जॅपनीज लोकांनी केलं, म्हणून त्यांनी त्याचे पुनरुत्थापन केल्यामुळे त्यांनी त्याला नाव त्यांच्या भाषेतलं रे आणि की असं दिलं. तर रे म्हणजे काय की युनिव्हर्सल एनर्जी, म्हणजे आपण गॉड म्हणतो, ब्रह्मदेव म्हणतो, ज्यांनी कुणी आपल्याला जन्माला घातलं किंवा हा कोण निसर्ग निर्माण केला तो म्हणजे रे. आणि की मीन्स त्या शक्तीचं अस्तित्व किंवा ते काही आपल्यामध्ये जे काही आहे, आपल्यामध्ये जे आत्मा आहे किंवा जीव आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये आहेत म्हणजे आपण जिवंत आहोत, ते मीन्स की असा त्यांनी त्याचा अर्थ लावलेला आहे. आणि त्याला म्हणून ते Reiki. आणि ते आपल्या भारतातलेच साधारण एक 60 वर्षापूर्वी ठराविक लोक जाऊन बाहेरच्या देशामध्ये जाऊन अमेरिका वगैरे जाऊन शिकून आले तिकडनं. डॉक्टर मिकाओ उसुई ह्यांनी सगळ्यात पहिल्यांदा याची प्रचार चालू केला. तर त्यांच्याकडे शिकून आलेले जे मास्टर होते त्यांच्याकडे मी शिकलेली आहे, हे माझं भाग्य आहे. मग तिथून इंडियामध्ये आल्यानंतर सुद्धा त्यांनी मग त्याच नावाने ते पुढे प्रचलित केलं, म्हणून त्याला Reiki असं नाव पडलेलं आहे. तर ॲक्च्युली ह्याचा असं जरी म्हटलं तरी तुम्हाला काही म्हणजेच ते ह्या हातामधून ही जी एनर्जी आहे ती स्वतःच्या चक्रांमधून घेऊन ती हातातून तुम्हाला स्प्रेड करतात किंवा टाकतात अशा पद्धतीने, आणि ती तुम्हाला जेवढी आवश्यक आहे तेवढी तुम्ही ती एनर्जी त्यांच्यातून ॲब्सॉर्ब करता, अशा पद्धतीची ती एनर्जी. मग म्हणजेच काय, तर म्हणजेच हे मेडिटेशन बेस आहे. Reiki means meditation base. आता मेडिटेशन बेस म्हणजे काय, तर तुम्ही म्हणाल अरे बापरे, ध्यान म्हणजे तर खूप अवघड आहे, आपल्याला तर ते आयुष्यात जमणार नाही. पण असं काही नाही आहे. ध्यान मीन्स काय, तर स्वतः स्वतःमध्ये डुबकी मारणे किंवा स्वतः स्वतःच्या अंतरंगात बघणे म्हणजे ध्यान. हा इथे आपल्याला अर्थ प्रेरित आहे की तुम्ही विचार करून बघा, जन्मल्यापासून आत्तापर्यंत आपण काय करतो, कोणीही विचार करून बघा, जेवढा वेळ तुम्ही त्याच्यातले 0.0000001% तरी आपण स्वतः शांत बसलोय डोळे मिटून, आणि मी कोण आहे, मला काय पाहिजे, मला परमेश्वराने जन्माला कशासाठी घातलंय, मी इथे येऊन काय करायचंय, का फक्त दिवसभर स्वयंपाक पाणी, खाणं पिणं, जेवणं, संसार हे आयुष्य आहे का? तर मी म्हणेन नाही, हे आयुष्य नाही. तर काहीतरी ठोस ठरवलंय परमेश्वरानं त्या की ह्या व्यक्तीला मी इथे पाठवतोय म्हणजे ह्याच्याकडून मला हे कार्य अपेक्षित आहे. पण मग ते कार्य अपेक्षित आहे म्हणजे ते आपल्याला स्वतःला तरी आधी कळलं पाहिजे की माझ्यामध्ये काय चांगल्या काय आहेत, गुड थिंग्स माझ्यामध्ये काय आहेत, मी काय चांगलं करू शकते, किंवा माझ्याकडे परमेश्वराने अशी काय शक्ती दिली आहे की जी इतरांपेक्षा जास्त स्ट्रॉंग माझ्यामध्ये आहे आणि त्याचा सदुपयोग मी स्वतःसाठी, स्वतःच्या फॅमिलीसाठी तर करूच शकते, पण इतर सगळ्या लोकांना पण मी त्याचा फायदा करू शकते. अशा पद्धतीनं तुम्ही थिंकिंग केलं पाहिजे आणि स्वतःचा शोध घेतल्यानंतर मग त्याच्यावर कसं काम करायचं हा पुढचा भाग. म्हणजे स्वतःचा शोध घेण्यापासून पुढे अगदी हाय लेवलच्या एनर्जीची आपल्यामध्ये ती एनर्जी घेऊन दुसऱ्याला पास करण्यापर्यंतची ही जी प्रोसेस आहे हे मीन्स Reiki असं त्याचा अर्थ आहे. अर्थात हा अर्थ समजायला खूप अवघड आहे. मी हा अजून एक तास जरी एक्सप्लेन करून सांगितला तरी तो समजणारा नाही, कारण ही गोष्ट अनुभूती घेऊन समजणारी गोष्ट आहे, असं आहे. तर तुम्हाला वारा दिसतो, पण तुम्हाला दाखवा म्हटलं तर दाखवता येणार आहे का? वारा येतोय माहिती आहे मला, तुम्ही श्वास घेताय, तुम्हाला दिसतोय का तो? पण आहे. तशीच ही एनर्जी आपल्याला जरी दिसत नसली तरी ती आहे, ती वर्क करते. आणि तुम्ही हा विचार करा ना की हे सगळं जग सृष्टी ज्यांना निर्माण केलं त्यानं काही कसं निर्माण केलं असेल विचार जर आपण करत गेलो तर आपलं डोकं मॅड होतंय की झाडं अशीच का, हा माणूस असाच का, हे प्राणी असेच का. माझी इच्छा आहे की ते झाड मला निळं पाहिजे, मला हिरवं आवडत नाही. कुणाला तरी शक्य आहे का हो जगात? कुठला पण तुम्ही शास्त्रज्ञ आणा, निळं झाड तो करू शकेल का? केलं तरी तो कृत्रिम असेल. म्हणजे हे जी काही रचना केलेली आहे त्याच्यामध्ये किती काय विज्ञान आहे. तर अशा ज्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याच्यामध्ये ती सगळी शक्ती पॉवर आपल्या आतमध्ये आहे. फक्त ती पॉवर आपण ओळखायला शिकलं पाहिजे आणि त्याच्यावर वर्क केलं तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा तुमच्या मनामध्ये असतं की अरे मला ताप आला, अरे मला खोकला झाला, मला सर्दी झाली, आता मला काहीतरी होणार. हे थिंकिंग पहिल्यांदा सगळं माइंडमध्ये येतं. म्हणजे मनामध्ये आल्यानंतर मग तुम्ही ज्या पद्धतीनं विचार करताय त्या पद्धतीनं ते तुम्हाला आउटपुट देतं. पण तुम्ही काही पण झालं ना, आले ना जाते, काही होत नाही. शरीर आपलं आपण बरं करत असतं स्वतःला. प्राण्यांचं तुम्हाला माहीतच आहे ना, प्राणी जातात का कुठल्या दवाखान्यात, बाबा लाईन लावून उभारलेत, डॉक्टर मला बघा मला असं होतंय, बघितलंय काय कुठं? मग त्यांच्यात आणि आपल्यात काय वेगळेपण आहे? काहीच वेगळे नाही, उलट त्यांच्यापेक्षा आपण ॲडव्हान्स आहोत. म्हणजे स्वतःचं शरीर स्वतःला हील करतच असतं. पण आपल्याला कसं झालंय की ते पिहाळा तरी हो गोरी असं झालंय आपलं, की तात्काळ मला बरं वाटलंच पाहिजे, एक गोळी खाल्ली की माझं दुसऱ्या मिनिटाला डोकं थांबलंच पाहिजे. पण असं नाही आहे, त्या शरीरात काहीतरी बिघाड झालेला असतो आणि म्हणून तो दुरुस्त करायचा प्रयत्न करत असतो. तर त्यावेळेला आपण काय केलं पाहिजे तर शांत फक्त विश्रांती घेतली पाहिजे आणि स्वतःचं स्वमनन केलं पाहिजे. त्या पद्धतीनं तुम्ही खरं तर स्वतःला हील करू शकता. नको बाबा मला काही तिच्यावर थांबायचं नाही, असं का होतं, असं का होतं मला सांगा. आपल्याला सगळ्या व्यक्ती आवडत नाहीत, ठराविकच आवडतात. काही काही इतक्या आवडतात ना, हे आलं ना हा मला हिच्यावर आवडते, मी तिच्या कंपनीत जाणार. ह्याचं मेन एकच कारण आहे की पॉझिटिव्हिटी. पॉझिटिव्हिटी ज्याच्याकडे जास्त असते आणि जो स्वतःला स्ट्रॉंग, ज्याची माइंड पॉवर स्ट्रॉंग असते त्याच्याकडे सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक छानच असतात आणि त्यामुळं समोरचा माणूस त्याच्याकडे आपोआप आकर्षित होतो, अट्रॅक्ट होतो. हे अशा पद्धतीचं मानसशास्त्र आहे.
आपण ओम एक करत होतो, पाण्यावर Reiki करत होतो.
हा.